संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष यांच्याकडून सुद्धा निवडणूक लढवल्या जात आहे. अमरावती जिल्ह्याच्या अवर्ग नगरपालिका अचलपूरमध्ये सुद्धा नगराध्यक्ष पदाकरिता सो सारिका अनिल पिंपळे यांची निवडणूक नाव जाहीर झालेले आहे. भाऊ, काय सांगाल, काय एकूणच या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे निवडणूक झाली आणि ज्या प्रकारे जातीवादावर नेहमी अचलपूरची निवडणूक होते, ज्या प्रकारे आपण या क्षेत्रात विकास कामे केली, विकास दिसत नाही, फक्त झेंडा दिसते, काय म्हणणार?
नाही, एकंदरीत निवडणुका राजकीय पक्ष जाती धर्मावर नेण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि नेमकं आम्ही त्याला तोडायचं आहे. एका इकडे काम काही करायचं नाही, निवड निवडणूक आल्या का धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करायचा, हिरव्या भगव्याची लढाई दाखवायची, अशा पद्धतीनं जो काही का एकंदरीत कार्यक्रम टाकला जातं किंवा लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न होतो, त्याचे परिणाम लोकांना भोगले आहे. म्हणजे माझ्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे म्हटल्यानुसार काही आमच्या जवळचे लोक चालले गेले, हिंदू म्हणून काही लोक त्या शब्दावर बी जे पीकडे वळले आणि गेले. या सगळ्या मधातल्या या सगळ्या झंझटमुळं आज तुम्ही पाहतो का सगळे कामं अर्धवट आहेत. म्हणजे दोनशे बेडचं हॉस्पिटलचं काम ते बसलं, एकशे पाच न्यायालयाचं काम, अकरा न्यायालयाचं काम ते सुद्धा तसंच आहे. म्हणजे अर्धून आधी अर्धिक दीडशे कोटीचे रस्ते आहेत ते पण त्याची सुरुवात नाही आहे. सगळं जर पाहिलं तर सगळं थंड बस्त्यात असलेली अवस्था आहे. एका वर्षात किती निधी आणला हे जर तपासलं तर इन ॲव्हरेज चार वर्षात किती निधी येईल याचं तुम्हाला परीक्षा होईल, म्हणजे लक्षात येईल. माझं म्हणणं आहे का निवडणुका हा मुद्द्यावर, विचारावर आणि विकासावर झाल्या पाहिजे, त्या धर्मावर नाही. कारण दोन धर्मा धर्मातले काही तिथं पाठवायचे नाही, तिथे काही कुस्ती खेळवायची नाही आहे. तिथं सामान्य लोकांचा आवाज म्हणून कोण राहील, तो कशा पद्धतीनं त्या सगळ्याकडे कसं लक्ष ठेवता येईल ते पा पाहिलं पाहिजे. आम्हाला असं सांगितलं जात होतं का बा खाली जर विधानसभा निवडून दिली बी जे पीची तर फिनले मिल एका महिन्यात सुरू होईल. आता फिनले मिल अकरा बारा महिने झाले, म्हणजे केंद्रात सत्ता बी जे पीची आणि राज्यात सुद्धा सत्ता बी जे पीची आहे आणि उपासमारीची वेळ आता कामगारांची आलेली आहे. म्हणजे भाजपचा खाली आमदार असताना सुद्धा त्याचीच त्याची अजूनही काही साधी सुनवाई नाही. याच्यावरून लक्षात घेतं का आपण फक्त निवडणुकीत जाती धर्माच्या मुद्द्यावर व्होटिंग केलं तर त्याचे परिणाम काय भोगावं लागतं ते लोक पाहत आहेत.
चिखलदऱ्यामध्ये ज्या प्रकारे मुख्यमंत्री जे नातेवाईक आहेत त्या म्हणजे बिनविरोध निवडून आले, यावर सुद्धा आपले काय प्रतिक्रिया?
नाही, ते असं बिनविरोध कोणीच निवडून आलं नाही अजून. त्याचं ते मला वाटतं ते चिखलदऱ्याची निवडणूक आहे आता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, कारण त्रेपन्न टक्क्याच्या वर ते तिथं आरक्षण ओबीसीचं गेलं, तिच्यानं ती निवडणूक डबल होईल, बाकी निवडणुका होणार.
हो, ज्या प्रकारे आपण या क्षेत्रात विकास कार्य केले, नगरपालिकेला जो निधी दिला अद्यापही ऐतिहासिक निधी मला वाटते आतापर्यंत उपलब्ध झाला नाही, परंतु लोकांना ही गोष्ट समजावी जेणेकरून त्यांनी कुठंतरी जातीवादामध्ये मत.
वाद असतं, हिंदू आणि मराठी भाषिक अशा पद्धतीचं केलं जातं, वरती आलो तर मग ते हिंदू मुसलमान केलं जातं. म्हणजे वरती हिंदू मुसलमान करणारे लोक त्याच जातीत अंतर्गत प्रभागात लढत असते, अंतर् अंतर्गत जाती जातीचे मुद्दे घेऊन तिथं मतं मागतोय. ही काही जाती धर्माची काही स स्पर्धा लढाई थोडी आहे, कुस्ती थोडी आहे. ही जो सातत्यानं काम करतं, लोकांच्या परीक्षेमध्ये उतरतं, प्रचंड काम करतंय, सामान्य माणसात जेव्हा अडचणी येते तेव्हा त्या आवाज बनला. ही कार्यकर्त्याची टीम या निवडणुकीत खऱ्या अर्थानं उभी राहिली पाहिजे. ते आता धार्मिक आणि जातीची टीम उभी राहतं, त्याच्यामुळे लोकशाहीला त्याचा मोठा परिणाम येत्या काळात भोगावा लागेल. कारण खाली जर कार्यकर्ता जर उभा राहिला नाही तर समाजाचं पतन झाल्याशिवाय राहणार नाही. समाज म्हणजे मी एका अर्थानं एका समाज म्हणत नाही, तर समाजाला एका कार्यकर्त्याची गरज असते. जसं परिवारात एका चांगल्या पोराची गरज असते, तशीच गावाला सुद्धा एका चांगल्या कार्यकर्त्याची गरज असते. आणि तो कार्यकर्ता जर जाती धर्माच्या लढाईत ख खचून जात असेल किंवा त्याचा त्याच्यावर दुर्लक्ष होत असेल तर मग कार्यकर्त्याची टीम उभी कशी राहील? तुम्ही साधं सांगा का आपण जेव्हा लग्न जुन्यापणी सगळे कार्यकर्ते मिळून जेवण घेऊन वाढत होतो, इवन सगळं संगमतानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून ते लग्न होतं, त्याचा एक वेगळा आनंद होता. आता तो कॉन्ट्रॅक्ट आला, आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर सगळं होतं आहे, त्याच्यामुळं त्याच्यातला आपुल आपुलकीपणा हा गेलेला आहे. तसंच आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनंच निवडणुका आल्या. एखाद्या कंपनीला काम द्यायचं तर कंपनी तशा पद्धतीनं वातावरण तयार करेल, मग एखादा भगवा फाळायचा, दुसऱ्यानं हिरवा फाळवायचा, दोघंही मिळून ते कुस्ती रंगवायची आणि मग हिरव्या भगव्याच्या रंगामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दुरून दुरून ठेवायचं. म्हणजे ही जी अवस्था आली याच्यामुळं कार्यकर्त्याचं पतन होतं आणि कार्यकर्त्याचं पतन झालं तर त्या गावाला खऱ्या अर्थानं पाहिजे जो न्याय भेटायला पाहिजे तो भेटत नाही. ही वस्तुस्थिती आहे, त्याच्या आपल्याला उभं राहावं लागेल.
आजही ज्या प्रकारे आपण म्हणतात की मतदान होते, बिहारमध्ये मतदान झालं, राहुल गांधी यांच्या सभेत मोठी गर्दी असायची, परंतु ती मतदानात कन्वर्ट झाली नाही. आजही आपल्याला या मतदान व्यवस्थेवर भरोसा आहे.
मतदानात कन्वर्ट झाली ती काय होतं, ई व्ही एम मशीनमध्ये पाच सहा प्रकारचे मतं परिवर्तित करता येतं. हे ई व्ही एम मशीन व्यवस्थित. तुम्हाला माझा अधिक सवाल आहे का तो जो अजूनही काळा काच निवडणूक आयोग का ठेवतो? दुसरं जे सेन्सर लावलं, लाईट सेन्सर, ते लाईट सेन्सरमध्ये काय होतं का, मी जिथपर्यंत त्या मशीनसमोर उभा आहे तो लाईट सेन्सर काम करतं. जर मी लगेच मत मा मारून जर गेलं तर लगेच दुसरी चिठ्ठी पडतं. आता निवडणूक आयोगाच्या या ई व्ही एम मशीनमध्ये हे घोळ ठेवायचे कारण काय, लाईट सेन्सर ठेवायचं कारण काय, काळा काच ठेवायचं कारण काय आहे? सहा महिन्यानं पाहायला भेटलं पाहिजे का माझं मत मी ज्याला मारलं त्याला भेटलं का नाही भेटलं. हा मूलभूत अधिकारही गायब झाला, निवडणूक आयोग सांगू शकत नाही. तिसरी गोष्ट, काँग्रेसवर माझा आरोप आहे का तुम्ही जे ई व्ही एम मशीन आणली ते त्यांनी आणलेलं पाप आहे. मग आता तीनशे सव्वीस का तीनशे चोवीस नावाचं आमचं भारतीय घटनेचं कलम आहे. ते आर्टिकल काय म्हणतं का, जर राज्याला जर निवडणूक मशीनवर घ्यायची किंवा बॅलेटवर घ्यायची हा अधिकार राज्याला दिलेला आहे. मग काँग्रेससारखं राज्यात जिथे जिथं काँग्रेसचं राज्य आहे तिथं बॅलेटवर मिटी हे घ्यायच्या, निवडणुका घ्यायच्या असा कायदा का आणत नाही? तो अधिकार राज्याला दिलेला आहे. त्या सगळ्यांना ते ई व्ही एम मशीनच पाहिजे. पंधरा साल तुम राज करो, पंधरा साल हम करेंगे. यांना लहान लहान पार्ट्या खतम करून खऱ्या कार्यकर्त्याला दूर ठेवायचं आहे, खऱ्या काम करणाऱ्या घटकाला बाजूला ठेवायचं आहे. आणि हे दोनों भी मिलके चलाई चल रही है लढाई. म्हणजे प्रॉपर ई व्ही एम मशीनवर बोलायला पाहिजे तर काँग्रेसही प्रॉपर ई व्ही एम मशीनवर बोलत नाही आणि बी जे पीसुद्धा ते टाळतं. म्हणजे मोदीचे भा मोदीजीचे भाषणं जर काँग्रेसच्या काळातले ई व्ही एम मशीनबद्दल बोलले तर आता असं वाटतं तेच मोदी हे होय काय, असे प्रश्न पडतात. म्हणजे त्यांनी ई व्ही एम मशीनवर किमान पंधरा वेळा भाषणं केलेले आहेत आणि तेच आता ई व्ही एम मशीनचं का राज्य असं हे सगळं चालू आहे. ज्या कंपनी नेदरलँडची जे कंपनी आहे त्यांनी ते सगळं सांगितलं आहे की पंधरा साल आप राज करेंगे, पंधरा साल वो करेंगे, चलने दो, ई व्ही एम की मशीन चलने दो.
शेवटचा प्रश्न, रवी राणा म्हणतात की प्रहारचं विलिनीकरण शिवसेनेमध्ये होणार, काय प्रतिक्रिया?
ते आता जुनी गोष्ट झाली, त्याच्यानं त्याला काही फार महत्त्व नाही आहे. तुम्ही ते कुठून आणता राणा आणि पहा.
नाही, ज्या ज्या प्रकारे युवा स्वाभिमानाला कोणत्याच यांनी भाजपामध्ये घेतलं नाही आणि कुठेतरी फक्त युवा स्वाभिमानी भाजपामध्ये फिरत आहे की भाजपा युवा स्वाभिमानी मागे आहे?
आता ते लोकांना माहीत पडेल ना. आता दोघंजण एका गाडीत येत जाईन आणि एक बी जे पीचं का काम करन, एक जण युवा स्वाभिमानीचं काम करन.